दिनांक 15 नोव्हेंबर रोजी आदिवासींचे महान नेते बिरसा मुंडा यांची जयंती जनजाती गौरव दिन म्हणून तथागत विद्यालय केसलवाडा येथे विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मुख्याध्यापक पद्माकर सावरकर सर यांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुष्प अर्पण करत आदरांजली वाहिली. आपल्या अध्यक्षीय भाषणातून मुख्याध्यापक सावरकर सर यांनी बिरसा मुंडा यांच्या कार्याचा गौरव करत त्यांनी मातृभूमीचा अभिमान आणि प्रतिष्ठा जपण्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला, तसेच हक्कांसाठी लढले, म्हणूनच त्यांना पृथ्वीचे पिता म्हणून ओळखले जाते असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमात इयत्ता 5वी ते 10वीमधील आदिवासी विद्यार्थिनींनी उत्तम गीत गायन आणि सुंदर नृत्य सादर केले, ज्यासाठी जयश्री कुंभार आणि महिमा मॅम यांनी मुलींना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन प्रदीप गोंडाने सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन धनराज भोयर यांनी केले. या कार्यक्रमासाठी परिचर देवानंद देशमुख यांचे मोलाचे सहकार्य लाभले.